त्यांचा विषय क्लिअर करतो. माझा परवाचा विषय घ्या. मी सांगतो तुम्हाला, माझे वडील पण इथे ऍडमिट होते. यादवकडे गेलो, यादवनी यांचं नाव घेतलं.
आत्ता पण त्यांनी तिथं पाठवलंय.
आता आता म्हणताल का तुम्ही यादवचा पण संबंध नाही याच्यात? हा बघा, माणूस इथं शेजारी.
एक मिनिट, एक मिनिट.
यादव साहेब बोलले का नाही?
आत्ताचा विषय, आत्ता कुणी पाठवलं इथं? मी आले आले ऐक ना,
बोलले का नाही दादा?
एवढ्या ह्याच्यात सर, माझे माझे दीर आणि ते माझे पुणे, माझे पोलीसवाल्या मिस्टर आहे.
ऐका ना, आले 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 मी प्रश्न काय विचारला? हो, आले आले मी प्रश्न काय विचारला? बोलू का नको?
मॅडम, प्लीज,
मग
11 वाजता आले,
आमची
यांनी इथं पाठवलं कशाला?
4 वाजेपर्यंत तिकडून हा कागद आणायचा, पण
गार्ड लोकांची नोकरी आहे. मी त्यांना चांगलं ओळखतो.
कशासाठी बोलवलं?
मी येत होतो
ह्यांच्याकडनं कुठला झालंय
माहितीये तुम्ही
कंटिन्यू.
हा?
मी बघितलं असेल तुम्ही मला.
ओळखता, पण काही केलं नाही ना कुणी एवढे दिवस.
पहिले माहिती पूर्ण घ्यायची आणि मग बोलायला यायचं.
त्या लोकांना जे तुम्ही ग्राउंड स्टाफ मध्ये काम करता, जे लोक इन्शुरन्स मध्ये काम करतात त्यांना अक्कल नाही बोलायची.
अजिबात तसं बोलायचं मी आलेलं पहिले त्यांची
मी तुम्हाला माहिती आहे प्रत्येक वेळी.
कोणाचे घरचे गेले, आई गेली आणि त्यांच्याशी असं बोलतात, त्यांना अक्कल नाही बोलायची ना.
बरोबर सर, ऍडमिट असेल तुम्ही बघितलं ना,
मग राहू द्या.
यादव सरांनीच मला इथं पाठवलं.
ऍडमिट असताना ताईंबरोबर येऊन मी 2 मिनिट थांबून विचार, तुम्ही बघितलं असेल मला कधीतरी.
मी नाही बघितलं तुम्हाला, पण मला नाही माहिती नाही.
यांना कोणाची आहे?
सर आलो का?
विचार ऐका ना, यादवाला भेटायचं आणि हे सगळं क्लिअर करायचं.
का?
तुम्ही पाहिलं इथं नका गर्दी करू,
अजिबात आम्हाला बोलायचं
कोण इकडे जाणार?
त्यांचा स्टाफ फोन उचलत नाही.
एक मिनिट, एक मिनिट, मी त्यांना एक्सप्लेन करतो, 2 मिनिट.
सगळ्यांना फोन केला, कुणी फोन उचलला नाही हो. तुम्ही होते की हो समोर. बाकी काही नाही, माझ्या आईच्या ऍटलिस्ट गेलेल्या आत्म्यासाठी खरं बोला. मला माहितीये तुम्ही घेऊन नोकरी करता इथं. कुणी फोन तरी उचलत होतं का हो? कुणी फोन तरी उचलत होतं का हो? खरं सांगा.
अहो, तुम्ही 5 नंतर इथं मेलं तरी फोन नाही उचलणार. मी तुम्हाला सांगतो.
माझे पण 14,000, माझे 14,000, यांचे 9.5 लाख.
9.5 लाख रुपये आम्ही 4,400 पाहिजे मागले.
हा, बोलून यादवने आपल्याला इथं पाठवलं चूक नाही अशी बोलतो.
अहो, असे जीपे केले तुम्ही 9.5 लाख.
त्याला काय करायचं तुमच्या पद्धतीने करा.
बरं, तुम्हाला असं वाटेल की कुठल्या गरीबी ह्याच्यात किंवा हे माझे मिस्टर आहे.
अजिबात तुम्ही मध्ये येऊ नका.
भाऊ, तुम्हाला माहित नाही विषय काय पहिले.
आम्ही गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट घेतो.
हा,
मी
मग माहित होतं तर त्यावेळेस तिथं का नाही आले तुम्ही?
ऐका ना, माहित होतं ना, तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी का नाही घेतली?
मला दोन मुलं आहेत. अहो, आम्ही एवढ्या मोठ्या ठिकाणी, पण मी ह्यांना का सोडू पैसे? ज्यांनी माझ्या आईचा मृतदेह मला टाइम नाही दिला. आम्ही काय भिकारी आहोत का हो?
पैसे मागितले त्यांनी मग आणि मेडिक्लेम तर मंजूर आहे.
पैसे मागले पैसे.
कायदा काय म्हणतो? मेडिक्लेम मंजूर आहे.
18 तारखेला हप्ता गेलाय, 18 तारखेला रात्री सँक्शन आलंय त्यांना. 18 तारखेला, 18 तारखेला म्हणजे 18 हो ना, आहे ना, KEM हॉस्पिटल.
मग पैसे मागायची गरज काय? मग यांनी पैसे मागायचा संबंधच नाही ना.
हॉस्पिटलचा ईमेल आयडी तो काय म्हणतो माहिती का? मला जेव्हा डेथ बोलत होती ना, त्याला मी मेल दिला. तो म्हणतोय टीपीए वाले म्हणतो अप्रूव्ह नाहीये.
बघा, एक तो मेल आला तर तुम्हाला पैसे मागायचा अधिकारच नाही.
मेल आलाय ना त्यांना क्लिअर. मी केलं काय रात्री
आणि डिपॉझिट तर आत्ताच्या घडीला कायद्यामध्ये डिपॉझिट मागणं पेशंटकडनं हे कायद्याने गुन्हा आहे आणि हे
18 तारखेला
हो, पण ऐका
सरळ मागतात ते.
डेथ झाली 22ला, 4 दिवस अगोदर अप्रुव्हल आहे, तरी म्हणतो नाही आलं.
ना, त्यांच्या तीन फायली होतात सर, तीन फायली होतात. जेव्हा ऍडमिट झालं, डीएसए झालं, ती वेगळी फाईल.
तुम्ही बोला, तुम्ही बोला,
नाही, माझी आई गेली, मी सांगते ना सरांना.
तुम्ही या, तुम्ही या काय तुम्ही.
माझी बहीण पण मधुरा असते, आम्हाला माझी कोमल
मी हा
आईला आतमध्ये
ते बोलतात आता, ते विषय सांगतात.
आम्ही आले सगळ्या गोष्टी. माझ्या आईची डेथ झाली 6:41, 22 लोकांनी डेड बॉडी दिली का?
हा, मी स्वतः देतो नाही, मी त्यांना फोन देतो आता. फोन त्यांना मी म्हणून मी कसं मला इतकं डेंजरस बिहेवियर
9.5 लाख रुपये आम्ही 2 तासामध्ये
भाऊ
होतं, 2 तासात तर 9.5 लाख रुपये कॅश भरले.
बाळा तर ऐका ना, माझी वाईफ आहे, जी मोठी बहीण आहे. हा, माझी वाईफ. हा, मी ते बोलतो, ऐका, मी ते का सांगतो, ज्यांना मला रिझन का माहिती का? 2 मिनिटं. हा, ते का सांगतो, ती का बोलतो माहिती का? ती ज्या दिवशी डेट झाली त्यावेळी मी वाईफ पोलीस आहे. ती म्हणली मला सरांची येऊ दे एकदा, म्हणून म्हटलं ती नाही आता,
मी एक मिनिट बोलतोय, मी बोलतोय.
ऐका ना, ते म्हणतात की 2 मिनिटं थांबा म्हणतात. सगळ्यांना बोलतो.
की परिस्थिती पेशंटची कशी असेल तसं आपण डिपॉझिट काय एक मिनिट डिपॉझिट तीन पेशंटला
सगळं आहे.
त्यांनी पैसे नाही दिले सर आम्हाला. हा, मी तुम्हाला एंडचा मेन मुद्दा सांगते ज्यामुळे हे डिस्कशन झाले. बॉडी देत नव्हते, ते बोलले आमचा इन्शुरन्स क्लिअर आहे. आम्ही सांगितलं नाही, आम्हाला मेल नाही आला. अहो, आम्हाला मेल आलाय, हे बघा. नाही, आमचं इन्शुरन्स सेक्शन 8 वाजता बंद होतं. मग काय करायचं? 2 लाख रुपये भरले सर, कारण आईची बॉडी हवी होती, भरले.
आणि बॉडी घेतलं.
त्याच्यानंतर 1,60,000 रुपये त्यांनी वरचे पैसे काय केले? 1,60,000 रुपये आम्हाला येणे. आम्हाला बोलले तुम्ही टेन्शन घेऊ नका, उद्या तुम्हाला पैसे देऊ. म्हटलं मग सोडून आम्ही इथे यायचं, ते पैसे आलेले नाहीये. शुक्रवारी जेव्हा हे आणि माझे मेवणे आले, त्यांनी विचारलं, त्यांना सांगण्यात आलं 11.